इसकर प्रक्रिया किंवा बँकेमध्ये एप्लिकेशन पेंडिंग ठेवणे या कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये राहणार नाही जनसमर्थ पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध याच्यामध्ये होणार आहे सर आ, आ, सर मी आता आ, या प्रोजेक्ट मध्ये प्रोजेक्टमध्ये सर्व अधिकारी आणि मंत्री यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी त्याच्यामुळे हे आपल्याला काम गतीने पार पडण्यात आलं आता मी मान्य मुख्यमंत्री मोदय यांना विनंती करते की त्यांनी बटन प्रेस करून ह्याची उद्घाटन करावं म्हणजे शेतकऱ्याचे अकाउंट डायरेक्ट पैसे लाग डायरेक्ट हो हो आज आज आपल्या आप... कार्यक्र या निमित्ता चला आपण तुमचं हा आता मी विनंती करते की मान्य कृषी मंत्री महोदय आपल्याला मनोगत व्यक्त करावं घ्यायचे मुख्यमंत्री मोदयांच्या समर्थ या एकूण देशातील दुसऱ्या जिल्ह्याचं आपल्या हा शुभ हस्ते उद्घाटन होत आहे ते या राज्याचे लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित माननीय मंत्री उदयजी सामंतजी माननीय मंत्री शंभूराजे देसाईजी आमच्या विभागाचे अनुप कुमार सिंग साहेब आयुक्त घेडामजी महसूल विभागाचे सुद्धा आयुक्त या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय सीएम साहेबांचे मी आभार मानतो की आपण वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी एकूण जे देशात सहा जिल्हे निवडले त्या सहा जिल्ह्यापैकी बीड जिल्हा आपल्या राज्यातला एक पायलट जिल्हा म्हणून निवडला आणि मागच्या दोन दिवसामध्ये ज्या दोन जिल्ह्यांनीच फक्त या देशात काम केलं त्याच्यात एक उत्तर प्रदेशचा आणि आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्हा ज्यांचं आज काम पूर्ण होऊ शकल्यामुळं आज आपल्या शुभ हस्ते उद्घाटन करता आलं त्यामध्ये मी खऱ्या अर्थानं कृषी विभागापेक्षाही जिल्हाधिकारी सर्व तहसीलदार तलाठी जिल्हा कृषी अधिकारी सर्व मंडल कृषी अधिकारी सर्व कृषी सहाय्यक ग्रामसेवक यांचे मना मनापासून आभार मानतो अनुप कुमार साहेबांचे मनापासून आभार मानतो गेम साहेबांचे मनापासून आभार मानतो की बीड जिल्ह्यांनी खरंच या तीन महिन्यामध्ये बाराशे एक्कावन्न गावात जाऊन गाव पातळीवर जाऊन पावणे पाच लाख शेतकऱ्यांचं फार्मर आय तयार केलं आता या पावणे पाच लाख शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना फक्त कर्जच नाही तर ज्या कुठल्या योजनेमध्ये त्यांना लाभ आहे त्या सगळ्या लाभ या ठिकाणी मिळणार आहे या पीएम किसान योजनेच्या विद्यमान डेटा सह स्टेट रेकॉर्ड ऑफ राईट्स डेट डेटाबेस वापरून शेतकऱ्यांच्या नोंदी सुधारण्यासाठी विशिष्ट आय टी प्रणाली या ठिकाणी विकसित केलेली आहे या प्रणालीमध्ये शेतकरी फिल्ड व्हेरिफिकेशन व फार्मर कन्सेंट कलेक्टर हे दोन खास मोबाईल ऍप तयार करण्यात आले ही संपूर्ण प्रक्रिया पेपरलेस व डिजिटल होती शेतकऱ्यांचे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र या ठिकाणी मागण्यात आलेली नाहीये या नोंदीच्या आधारे शेतकऱ्यांच्या विशिष्ट फार्मर आय डी एक दिला जाईल पुढे जाऊन शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच प्लॅटफॉर्म वर मिळवण्यासाठी याच फार्मर आयडीचा उपयोग होईल व शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा कागदपत्रे घेऊन शासकीय कार्यालय किंवा बँकेकडे चकरा मारायची गरज नाही हे आज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या मोदयांच्या शुभ हस्ते आज जे आपण उद्घाटन केले त्याच्यात बावीस शेतकऱ्यांच्या अकाउंटला आज कर्ज पण त्या ठिकाणी जमा झालेले बीड जिल्ह्यातील बाराशे एक्कावन्न गावामध्ये तलाट्याकडून फिल्ड व्हेरिफिकेशन तर कृषी सहाय्यक व ग्रामसेवकांच्या माध्यमातून फार्मर कन्सेंट संकलित करण्यात आले बीड जिल्ह्यात प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी तलाठी कृषी सहाय्यक ग्रामसेवक यांनी सर्वांनीच अत्यंत कमी वेळेत ही जबाबदारी पार पाडली त्यामुळं जिल्हा प्रशासनातील सर्व संबंधित घटकांचे मी राज्याचा कृषी मंत्री या नात्यानं आणि जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो जनसमर्थच्या माध्यमातून फार्मर आय धारक शेतकऱ्यांना संपर्करहित पेपरलेस केसीसी कर्ज व अन्य लाभांची सुविधा मिळेल त्यामुळे वेळ मेहनत कमी होईल व या ठिकाणी शेतकऱ्यांना या योजनेचे खऱ्या अर्थाने संकल्पक देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी देशाचे केंद्रीय कृषी मंत्री श्री अर्जुन मुंडाजी तसेच राज्यात या योजनेसह आमच्या कृषी विभागाच्या विभागाला कायम पाडबळ देणारे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांचे मी आणि इतर समोर बसलेल्या सर्व माझ्या मंत्रिमंडळातील सहकार्यांचे मनापासून या ठिकाणी कृषी मंत्री या ना नात्याने आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ काढून हा कार्यक्रम आपण वेळ दिलात आणि आपले हस्ते आज बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे देशात दोन जिल्हे त्यात बीड जिल्हा जो पहिल्या क्रमांकावर आहे पहिला जिल्हा उत्तर प्रदेश मधला आहे दुसरा जिल्हा बीड बीड सहा जिल्हे निवडलेत पण देशामध्ये या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा बीड जिल्हा प्रथम क्रमांकावर या कामामध्ये आपण आणला आहे मी त्याच्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांना वेळ दिल्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री मोदयांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद

मंत्री शंभुराज देसाई मंत्री संजय बनसोडे आमदार बालाजी किनीकर आमदार राजेश पवार आमदार संजय रायमुलकर विभागीय आयुक्त अरदारजी अन अनुप कुमार आणि आपल्या जिल्हाधिकारी मी सगळ्यात आधी आजच्या या प्रसंगी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांना देखील शुभेच्छा देतो हे खऱ्या अर्थाने आपलं सरकार सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं आपण म्हणतो आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात आपत्तीच्या काळात अतिवृष्टी अवकाळी गारपीट जेव्हा जेव्हा आपण ते संकटाला सामोरे जातात तेव्हा आपलं सरकार त्यांच्या मागं उभं राहतं आणि मग सगळे नियम आपण सगळे बाजूला ठेवून आपण नियम डावलून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आज हे शेतकऱ्यांचं सरकार आहे बळीराजाचं सरकार आहे असं आपण अभिमानाने म्हणतो आणि म्हणूनच आज त्याचाच एक भाग म्हणून आज आपण किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्पाच्या शुभारंभासाठी या ठिकाणी हो। आपण एकत्र आलो आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशाच्या कृषी विकासासाठी ज्या योजना राबविल्या जातात त्यात हा प्रकल्प जो आहे देशातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने उत्पन्न वाढवून सशक्त आणि मजबूत करणारा हा निर्णय आहे आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो आणि म्हणूनच शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम करत असतो शेतकऱ्यांसाठी योजना असतील शेतकरी जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस मग सरकार काही विचार करत नाही शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहते आणि म्हणून आज गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये विरोधी पक्षाचे लोक काही बोलत आहेत काय दिलं काय दिलं परंतु दीड पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांच्या संकटामध्ये त्यांच्या योजनांसाठी आपल्या सरकारने जवळपास कृषी मंत्री मोदय पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण दिले आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन करतो मी त्याबरोबर बीडचं जिल्हाधिकारी तलाटी कृषी सहाय्यक ग्रामसेवक विभागीय आयुक्त इथं आहेत आणि देशातल्या फक्त दोन जिल्ह्यांची निवड झाली त्याच्यामध्ये बीड जिल्हा आपला एक आणि तो बीड जिल्हा पण तुम्ही म्हणाल की एक नंबरला आहे त्यासाठी तुम्ही कृषी मंत्री म्हणून अभिनंदनास आहात तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो महाराष्ट्र गेल्या पावणे दोन वर्षापासून शेतकरी आणि कृषी विभागासाठी अनेक योजना राबवतो आपण आज सिंचनाचे प्रकल्प जर पाहिले तर आपल्या सरकारच्या अगोदरच्या अडीच वर्षामध्ये एक सिंचनाचा प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता दिली होती पण आपल्या सरकारने एकशे वीस प्रकल्पांना मान्यता दिली जवळपास पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली सिंचनाखाली येणार आहे शेवटी आपण सगळे शेती आणि माती आणि शेतकरी याच्याशी बांधलेली आपली नाळ जुळलेली आहे आणि शेवटी पाणी नसेल तर शेतकरी काय करणार आणि म्हणून आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न झालेलं काम शेतकऱ्यांसाठी केलं जलयुक्त शिवार योजना जी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुरू केलं आपण सगळे मंत्री म्हणा तो ते नंतर मागच्या सरकारने बंद केलं अतिशय चांगली योजना जलयुक्त शिवार योजनेची बंद झाली पण आपलं सरकार आल्या आल्या जलयुक्त शिवार योजना आपण सुरू केली शेतकऱ्यांना वरदान ठरणारी योजना आपण सुरू केली पीक विमा योजना एक रुपयामध्ये आपण सुरू केली मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला दिले त्याच्यामध्ये आणखी आपण सहा हजार रुपयाची भर टाकली सहा हजार म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्याला आज मिळत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मागे बारा हजार रुपये आज वर्षाला आपण देणारं हे राज्य पहिलं राज्य आहे एक रुपयात पीक विमा मगाशी म्हटलं हे पहिलं राज्य आहे मागे त्याला शेततळं ड्रीप इरिगेशन अनेक ज्या काही योजना आपण जोडधंदे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करतोय आणि म्हणून आजचा देत देखील हे जे काही खुद्द आजच्या या प्रकल्पामुळे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील समाधान व्यक्त केलं असेल की आपलं राज्य शेतकऱ्याच्या शे पाठीशी उभं राहणार राज्य आहे आणि म्हणून मंत्री महोदय आपण म्हणाला स्टॉकची के सी सी सुविधा शेतकऱ्यांना फक्त तीस मिनिटात केसीसी कर्ज मिळवून देईल ही अतिशय ऐतिहासिक गोष्ट आहे आणि म्हणून यासाठी आपल्या सर्व टीमचं अभिनंदन केलं पाहिजे गेल्या काही वर्षामध्ये सर्व क्षेत्रामध्ये डिजिटल ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मेशन झालं त्यामुळे क्रांतीही झाली आणि मग कृषी विभागामध्ये देखील त्याची अशा प्रकारची क्रांती झाली पाहिजे यासाठी आपण काम करतो आहोत आणि मला वाटतं यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि त्यांना एक प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक आय डी मिळेल त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल लाभही होईल आणि म्हणून यामध्ये जमीन असलेल्या पात्र परंतु वंचित राहिलेल्या शेतकरी कुटुंबांना यातून मोठा फायदा होणार आहे आणि ते देखील एक विशेष बाब आहे आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढून मोदीजींच्या संकल्पनेतल्या कृषी विकास यातून त्यांच्या संकल्पनेतला कृषी विकास होईल आणि शेतकऱ्याला जे डबल इन्कमची जे काही त्यांची त्यांचा निर्धार आहे त्या माध्यमातून देखील त्यांना फायदा होईल आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणणारा हा निर्णय होईल होईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या कृषी कृषी कृषीमंत्र्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि एक यामध्ये घोषणा करतो मंत्री महोदय की शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जाला लागणारं मुद्रांक शुल्क आजपासून माफ करण्यात येत आहे आणि म्हणून आज मी सगळ्या आपल्या कृषी विभागाच्या टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो शेतकऱ्यांसाठी आपण सदैव त्याच्या पाठीशी राहूया बळीराजा आपला अन्नदाता आहे आणि मायबाप आहे आणि म्हणूनच शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं कधी पैशाचा विचार केला नाही कधी प हात आकडता घेतला नाही म्हणून सरकार आणि बळीराजा एक जे काही नातं आहे हे अधिक घट्ट होत चाललेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र माननीय शेतकऱ्यांचं केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आजच्या आज निर्णय झाला त्यामुळंच आज शेतकऱ्यांच्या खात्यावरून सुद्धा एक लाख साठ हजार रुपये बावीस शेतकऱ्यांच्या जमा होऊ शकले खूप खूप आभार सर धन्यवाद